नमस्कार मित्रांनो, पटवर्धन बंधू यांच्या कोकणवाडीमध्ये आपलं स्वागत आहे. कोकणवाडी हा प्रोजेक्ट कोतवडे गावात आहे. कोतवडे गाव साधारणतः गणपतीपुळेपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. ही प्लॉटिंग स्कीम 10 एकर जागेमध्ये वसलेली आहे. त्यात आपण 55 प्लॉट्स काढलेले आहेत. प्लॉट्स 4 गुंठ्यांपासून 11 गुंठ्यांपर्यंत उपलब्ध आहेत. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये आपण 8 झाडं लावलेली आहेत. संपूर्ण झाडे लागती आहेत. त्यात 2 आंबा, फणस, चिकू, नारळ, आवळा अशी वेगवेगळ्या प्रकारची कोकणातली झाडे आपण लावलेली आहेत. प्रत्येक प्लॉटला आपण पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे. हे पाण्याचं कनेक्शन आपल्याला ओव्हरहेड टँकमधून देण्यात येत असून आपल्याला पाणी 24 तास उपलब्ध होतं. संपूर्ण स्कीममध्ये आपण 30 ते 40 फुटाचे रस्ते केलेले आहेत. त्यावरती आपण सोलर स्ट्रीट लाईट लावलेली आहे. प्लॉटिंग स्कीमला 2 मेन गेट आहेत आणि दोन्ही गेटवरती आपल्याला 24 तास सिक्युरिटी उपलब्ध आहे. महत्त्वाचे म्हणजे ह्या प्लॉटच्या समोरच आपलं छोटंसं टुमदार कोकणवाडी रिसॉर्टसुद्धा आहे. म्हणजे आपण प्लॉट घेतल्यानंतर जर आपल्याकडे पाहुणे मंडळी कमी जास्त वाढली तरी आपल्याकडे तिकडे राहण्याची व्यवस्था आहे बरं का. प्रत्येक प्लॉटमध्ये आपण 3 फुटांची कंपाऊंड वॉल केलेली आहे. त्याला MSचा आपण गेटसुद्धा लावलेला आहे. तरी आपण प्रत्यक्ष येऊन इथला मनाला भावणारा निसर्ग आणि इथली प्रसन्नता नक्की अनुभवा.